जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार, जिल्हा परिषद शिक्षण विभाग नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षकांचे क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0, स्थळ आदर्श प्राथमिक शाळा नवापूर, दिनांक 3 मार्च ते 7 मार्च 2025. सुलभक गोविंद वाडेले, भरत साबळे, बाजीराव शिंदे, सुजित कोकणी, बालकिसन ठोंबरे, प्रवीण इंगळे, चंदन जाधव, मिलिंद जाधव, मनोहर मेके, सुनील सरवदे, नितीन पाटील, विनोद पाडवी, दिनेश खैरनार, महेंद्र एरे, योगेश पवार, गंगाराम झांजळे, अमोल कांबळे, शरद कुवर, दिलीप गावित, सचिन तांबोळी, जितेंद्र जगताप, कांतीलाल वसावे, तुषार पवार, गुणवंत गायकवाड, ज्ञानेश्वर पुराणिक व श्रीमती निर्जला सोनवणे.
कहाँ रहते हो प्रभु, कहाँ रहते हो ये तुम बताओ. कहाँ रहते हो प्रभु, कहाँ रहते हो ये तुम बताओ. तुम्हें ढूंढो कहाँ, तुम्हें खोजो कहाँ, तुम्हें ढूंढो कहाँ, तुम्हें खोजो कहाँ, अधूरा मैं तेरे बिना. कहाँ रहते हो प्रभु, कहाँ रहते हो ये तुम बताओ.
संगीतमय परिपाठानंतर सर्व सुलभकांनी वेळापत्रकाप्रमाणे आपापल्या घटकांवर सुलभक व प्रशिक्षणार्थी यांच्यामध्ये साधक बाधक चर्चा झाली. आवश्यक तेथे गटकार्य घेण्यात आले. सदरील 5 दिवसीय प्रशिक्षणात एकूण 19 घटकांवर चर्चा झाली. त्यात प्रामुख्याने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण, त्यानंतर क्षमता आधारित अध्ययन व अध्यापन, मूल्यांकन संकल्पना, मूल्यांकन कार्यनीती, प्रश्न प्रकार, प्रश्ननिर्मिती कौशल्य, विचारप्रवर्तक प्रश्न, शिवाय समग्र प्रगतीपत्रक ते कसे भरावे, समग्र प्रगतीपत्रक म्हणजे काय, आणि शेवटी शाळा गुणवत्ता आणि आश्वासक आराखडा अर्थातच स्काप, त्यात क्षेत्र, त्याची उपक्षेत्र, मानके याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली.
सकाळी आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची लक्ष पाहिलं असेल, बरोबर का?
सदर प्रशिक्षणातील काही निवडक क्षणचित्र.
काय?
वैज्ञानिक दृष्टिकोन.
हे बघा,
सामाजिक दृष्टिकोन.
मी लक्ष विचारलं डायरेक्ट. ऐक ना, तुम्ही जे सांगताय ते ध्येय झालं.
त्याच्यात रुजलेले आहे का ते तपासण्यासाठी मूल्यांकनाची प्रक्रिया आपल्याला योग्य सिलेक्शन करावं लागेल. बघा, आता विचार करूया. या एक्झाम सांगतोय की
मूल्यांकन म्हणजे ज्या क्षमता आहेत यांच्यासाठी, यांच्यामध्ये जो अपेक्षित आपल्याला बदल घडवून आणायचा आहे त्यासाठी आपण जे काय प्रयत्न करणार आहोत, सर्वोपरी केले जाणारे प्रयत्न म्हणजे मूल्यांकन. आणि त्याचा
तुम्हाला सुरुवातीला गुरु द्रोणाचार्य पक्षाच्या डोळ्यावरती नेम साधायला सांगतात आणि अर्जुन बाण धरतो आणि अर्जुनाला विचारलं जातं की तुला काय
ज्यांनी माझ्यातल्या क्षमता ओळखलं, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गुरुजन वर्ग, तुम्हा सगळ्यांना माझा तासिका घेतोय. त्याच्यातलं आपण सर्वात पहिलं दोन शब्दांवर चर्चा करूया आणि मग पुढे जाणार आहोत. पहिलं आहे, काय वाटतं तुम्हाला, विद्यार्थ्यांमध्ये पहिली क्षमता असली पाहिजे की कौशल्य असलं?
ठराविकच मुलं मला विज्ञान प्रश्न विचारतात खूप कमी होऊन गेले, कारण की हा प्रकार आता तुमचे थोडं पुढे व्हायला लागला की म्हणून याच्यावर आपल्याला भर द्यायची. जरी त्यांनी विचारलं नाही, आपण त्याला विचारलं तर लहान बाळपाळ.
20ला संपलं, लगेच कोरोना लागला, हो ना? प्रचंड मोठं लॉकडाऊन होतं. सर्वव्यापी आणि सर्वांना द्यायचं. मग प्राप्त माहितीची आवश्यकता व
A melody in my heart. To the King of the King.
त्याला आपण थोडंसं आपण थोडक्यात प्रेम भावना जर दिली तर तो शिक्षणामध्ये अजून पुढे जात जाणार आणि शिक्षणामध्ये त्याला इंटरेस्ट पण होत जाणार आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो आपला रिझल्ट पाहिजे एज्युकेशनमध्ये तो पण आपल्याला नॅचरली भेटत जाईल.
आणखी वर्षभरात जे जे मिळवलेलं आहे त्यांची सर्व समरी तयार करून आहे ना, तो आळावा द्यायचा सर आपल्याला की शाळेत कोणत्या शिक्षकाला बक्षीस भेटलं, कुठला शिक्षक.
स्नेही असतील की ज्यांना आपल्याला भविष्यामध्ये तंत्रस्नेही बनायचे आहे आणि येणाऱ्या आव्हानांना आपल्याला सामोरे जायचे आहे त्या.
आणि या भावना आणि मन आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हाच एक ट्रेनिंग मागचा एक हेतू आहे आणि उद्देश आहे.
Of a story means the story is a good medium to a fisherman who was very
दिसलं आणि मला त्या ठिकाणी वेगवेगळे घटक पाहायला मिळाले. मग शिक्षण असतं तेव्हा मला कळतं की प्राथमिक शिक्षक काय असतो, तर पहिला शिक्षक असतो म्हणजे आई आणि दुसरा शिक्षक असतो म्हणजे प्राथमिक शिक्षक. मी त्यांना सॅल्यूट करतो.